हॅलो मित्रांनो, हाय, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर बघा दिदू पण बसली आहे, ती पण हाय करते तुम्हाला, तर तुम्ही पण हाय करा दिदूला, कारण आणि नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात करते. तर चला तर आता हे मी कालच्या चपाती, भाकर, भात उरलेलं आणि ताजं पण हे सगळं आता टेरेसला टाकून टाकते. आणि त्याच्यानंतर बघा माझं स्वयंपाकाची तयारी चालली होती इथं. बघा किचन अख्खं सकाळचं टायमिंग आहे हे, म्हणजे सकाळी म्हणजे तरी दहा अकरा वाजले असेल ना त्याच्यानंतर. आणि चहा गरम करते आता, दिदू शाळेतनं आलेली आहे आणि म्हणजे कपडे वगैरे चेंज करून बसलीच होती. आणि हे बघा मी बघते माझा कसा अवतार झाले, बघा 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 कसा अवतार झाले. तर काहीच अवतार नाही झाले, चांगलंच आहे म्हणायचं. <laughs> आणि हे कपडे धुतले मी, तर कपडे वगैरे धुतले, वाळू वगैरे घातले, टेरेस वगैरे सगळं धुतले. आणि त्याच्यानंतर टेरेसवरचा हा व्हिडिओ आहे, मस्त सीन आहे, कसं वाटतंय बघा जरा, छान वाटतंय ना. तर आमच्या टेरेसवर त्याच्यानंतर मी खाली आले आणि चला कुकर लावायला लागले. वरण भात चालले माझं, वरण झालं आता आणि आत्ता लावले. त्याच्यानंतर बघा दिदू बघा मोबाईल घेऊन कशी नाचते. त्याच्यानंतर मीठ वगैरे बघितले, मस्त वरण झालेलं आहे. आणि आपल्या गावाकडच्या तुरीच्या डाळाचे वरण आहे म्हणलं तर तुम्हाला तर माहिती आहे, टेस्टीच होतो. इथल्या तुरीच्या डाळापेक्षा आपल्या गावाकडच्या तुरीच्या डाळाचं वरण खूप चांगलं होतं, त्याच्यामुळं खूप म्हणजे खूपच छान झालं होतं डाळ आणि रोजच छानच होतं. आणि त्याच्यानंतर मी भातात टाकत होते तेल आणि थोडंसं जिरं, तिथं खिडकीला. आणि त्याच्यानंतर बघा मस्तपैकी पुदिना दाखवत होते तुम्हाला आणि मी नाचत होते असं टाइमपासला डान्स. आणि हे गाणं म्हणत होते, दिल में है तूफान बडा डम डमाडम नाच मेरी जान जरा, असं नाही का टाइमपासला बोलत होते मी. त्याच्यानंतर संध्याकाळचे पाच वाजले, पाच वाजता आम्ही कॉफी पिलो मस्तपैकी. आणि हे बघा माझा आता संध्याकाळचा अवतार कसला भारी अवतार झालाय. चला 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 आवरून घ्या, आवरून घ्या. आणि मी कॉफी टेस्ट करत होते बरं का, आवरून बिवरून काही घ्यायचं नाही, संध्याकाळीच आवरेल मी. आणि त्याच्यानंतर दीदीने बनवलं मस्तपैकी मॅगी. आणि ह्यावेळेस तिने काय केलं माहिती आहे का दीदी, पहिलं ना नूडल्स आहे ना उकडून घेतली, त्याच्यातलं पाणी काढली, परत लय कुटाणा काय काय करून मॅगीमध्ये दूध टाकली, कांदा टोमॅटो काय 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 टाकून तिच्या हाताने ती बनवली मस्तपैकी. दोन मॅगी बनवल्या होत्या, एक तिला एक मला. आणि मस्तपैकी बघा मी आवरून वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर रील वगैरे काढले आणि त्याच्यानंतर मी मॅगी पण खाल्ले. कशी दिसते बघा मी, किती सुंदर दिसते, दिसते का नाही सुंदर? हां कमेंटमध्ये लिहा बरं का सुंदर दिसते म्हणून. त्याच्यानंतर चला जाऊ द्या, नजर नका लावू बरं का. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मस्तपैकी भाजीला काहीच नव्हतं तर ऑमलेट बनवायचं ठरलं. आणि ह्यांना म्हणलं जरा कॅमेरा पकडा, मी कांदा कापते. तर हे काय मला सतवतात सारखंच. त्यांना म्हणलं थोडंसं दाखवा, मोठा व्हिडिओ होईल. नाही नाही, कांदा कापताना दाखवतो, टमाटा कापताना पण दाखवतो. <laughs> सारखं इथंच थांबून होते. आता कोथिंबीर कापताना पण दाखवलं. बरं नाही मी लाव कशाला एवढं, नाही नाही सगळं काय काय टाकतो बघायला नको का. बरं चला जाऊ दे. तर त्यांनी असं केलं, व्हिडिओ त्याने काढत होते आणि मी बघा ऑमलेट करत होते. तर मस्तपैकी सगळं मिक्स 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 केलं आणि मस्तपैकी ऑमलेट बनवलं. बघा बरं किती छान बनवले. तर एक नंबरचा ऑमलेट झाला. आणि त्याच्यानंतर ते पलटी मारायच्या टायमाला पण, आणि हो का हे हात मुद्दाम मला हात पिरगळत होते माझं, सोडा म्हणलं तर सोडत नव्हते. तर असे. आणि त्याच्यानंतर ऑमलेट मला म्हणले गोलच करायचं, जरा तुटलं फुटलं तर मी खाणार नाही, आणि कच्चं बनवू नको म्हणले. कच्चं म्हणजे कसं, हे आपण कांदा टोमॅटो टाकतो ना त्याच्यात ते काय होतं माहिती आहे का, आतमध्ये कच्चं राहतं आणि ते मग कच्चं राहिलं ना हे खात नाही. मग त्यासाठी बरं ठीक आहे म्हणलं, गेलोच दोनदा तीनदा असंच झालं आणि फेकण्यातच गेलं अंडं. मग मी काय केलं ह्यावेळेस असं पलटी मारले आणि बरोबर गोलच अंडं पाहिजे म्हणले, आणि तुटल्यानंतर मी खाणार नाही. मग त्याच्यानंतर मी काय केलं माहिती आहे का आयडिया, त्या अंड्याला नाही का टोचा मारत बसले चमच्याने. बघा टोचा मारले ते जेणेकरून आहे ना ते आतमधलं पण आहे ना, म्हणजे जे ओलावा असतो ना तो अंडा मस्तपैकी हे झालं. असं टोचा मारला ना अंड्यात म्हणजे काय होतं, अंडं आतल्या आत ते शिजलं जातं, त्याच्यामुळं अंडं मस्त.